येस, डायबेटिक रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये खूप साऱ्या लोकांचा हा प्रश्न असतो की डॉक्टर, झोपेचा आणि डायबिटीसचा काय संबंध आहे का आणि आम्हाला आमची झोप व्यवस्थित होत नाही, तर झोप चांगली होण्यासाठी काही तुम्ही आम्हाला टिप्स देऊ शकता का? तर आजच्या या छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच एक फॉर्म्युला मी तुम्हाला झोपेचा देणार आहे आणि हा फॉर्म्युला जर का तुम्ही वापरला तर तुमची झोपसुद्धा खूप छान आणि व्यवस्थित होऊ शकते आणि त्यामुळे तुमच्या शुगर लेवल खूप चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात येऊ शकतात. तर हा जो फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला आहे 1 2 4 8 10चा फॉर्म्युला आहे. मी परत एकदा रिपीट करतोय, 1 2 4 8 10. सो ह्या प्रत्येक नंबरला एक महत्त्व आहे. तर असं म्हणतात की रात्री तुमची झोपायची वेळही सगळ्यात पहिल्यांदा फिक्स पाहिजे, जी काही तुम्ही हे करताय. आणि असं म्हणतात की सूर्य मावळल्यानंतर जेवढ्या लवकर तुम्ही जेवण करणार आणि जेवढ्या लवकर तुम्ही झोपणार ते तुमच्या बायोलॉजिकल क्लॉकसाठी किंवा सर्कॅडियन रिदमसाठी खूप चांगलं असतं. आणि सगळ्यात त्याच्यामध्ये जो आपण महत्त्वाची गोष्ट अशी सांगतात की तुमचं जे काही झोपायची वेळ आहे त्याच्या कमीत कमी 8 ते 10 तास अगोदर तुम्ही कुठलंही कॅफेनेटेड बिवरेज किंवा कुठल्याही पद्धतीचं अल्कोहोल किंवा तशा पद्धतीचं टी कॉफी वगैरे तुम्ही अशी कुठली पेय नाही घेतली पाहिजेत, त्यामुळे तुमच्या झोपेवरती परिणाम होतो. तुमची जी झोपेची क्वालिटी आहे ही तुम्ही नंबर ऑफ आवर्सवरती पण डिपेंडंट असते आणि तुम्ही कुठल्या वेळेला झोपताय. त्यामुळे रात्री 10 ते सकाळी 5 हा जो वेळ असतो, सो साधारण 7 ते 8 तासाचा वेळ होतो, ही खऱ्या अर्थाने बायोलॉजिकल क्लॉकला संलग्न अशा पद्धतीची झोप होऊ शकते. त्यामुळे 7 ते 8 तासाची जी पूरक झोप सांगितली आपल्याला त्याच्यामध्ये हा 8 हा नंबर या ठिकाणी येतोय. तुम्ही झोपायच्या अगोदर जे 4 तास असतात त्या 4 तासापर्यंतच तुम्ही एक्झरसाईज किंवा तुमच्या जेवणामध्ये आणि व्यायामामध्ये कमीत कमी 3 ते 4 तासाचं अंतर तुम्ही ठेवलं पाहिजे. सो जर का तुम्ही रात्री 10:30 11ला झोपी जाताय तर 7-8 वाजेपर्यंत तुमचं जेवण होणं अपेक्षित आहे किंवा डिनर होणं अपेक्षित आहे आणि तुमचा जो एक्झरसाईज आहे तो एक्झरसाईज पण तुम्ही झोपायच्या इमिजिएटली अगोदर करायचा नाही. एक्झरसाईज केल्यामुळं जे बॉडीमध्ये एन्डॉर्फिन्स तयार होतात, ॲड्रेनालिन जे तयार होतं, त्यामुळं झोप डिस्टर्ब होऊ शकते, झोपेवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे लेट नाईट एक्झरसाईज पण तुम्ही शक्यतो अवॉइड करायचा आहे आणि लेट नाईट डिनरसुद्धा अवॉइड करायचा आहे. त्याच्या पुढचा जो महत्त्वाचा पार्ट राहतो की तो 2 तास अगोदर तुम्ही तुमचं जे काही कुठलंही ॲक्टिव्ह वर्किंग आहे, म्हणजे तुमच्या झोपायच्या अगोदर जे काही महत्त्वाचं तुमचं ऑफिसचं काम असतं किंवा कुठलंही स्ट्रेसफुल वर्क असतं ते तुम्ही अवॉइड करणं गरजेचं आहे. आणि झोपायच्या अगोदरचा 1-2 तासाचा जो कालावधी आहे तो थोडासा मनशांतीसाठी, चिंतनासाठी, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिससाठी, योगा मेडिटेशन किंवा एखादं चांगलं बुक रीडिंगसाठी तुम्ही हे केलं पाहिजे. म्हणजे बेसिकली तुम्ही स्क्रीन टाईम जेवढा अवॉइड कराल ते तुमच्या जास्त फायद्याचं राहतं. झोपायच्या अगोदर कमीत कमी 45 minutes to 1 hour तुम्ही तुमचं स्क्रीन टाईम पासून तुम्ही लांब राहिलं पाहिजे, तुमचा मोबाईल असेल किंवा कुठल्याही ह्याच्यापासून. आणि तो जो वेळ आहे तो तुम्ही थोडासा चिंतनामध्ये, ग्रॅटिट्यूड व्यक्त करण्यामध्ये, एखाद्या छान मेडिटेशनमध्ये व्यतीत केलात तर तुमची झोप त्यामुळे चांगली होऊ शकते. मेलॅटोनिन जे आपल्या शरीरात हार्मोन जो तयार होतो जो स्राव तयार होतो, जो न्यूरोट्रान्समीटर तयार होतो, तो त्यामुळे चांगल्या पद्धतीनं काम करायला लागतो आणि तुमची झोप शांत होते आणि त्यामुळे दुसरा दिवस तुमचा चांगल्या पद्धतीनं जाऊ शकतो. योगनिद्रा हा पण एक खूप चांगला ऑप्शन झोप चांगली येण्यासाठी हे केला जातो. आणि तुम्हाला पण या पद्धतीचा योगनिद्रेचा अनुभव घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी मी एक छान योगनिद्रा मेडिटेशन तयार केलेलं आहे. तुम्हाला जर का या पद्धतीचा योगनिद्रा मेडिटेशनचा अनुभव घ्यायचा असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही योगनिद्रा फॉर मी किंवा योगनिद्रा असं जर का तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप केलं तर आम्ही जरूर आमच्या यूट्यूब चॅनलवरती हे योगनिद्रा मेडिटेशन तुमच्या सगळ्यांच्यासाठी अवेलेबल करू. सो जरूर या डायबिटीज फ्री फॉरेव्हरच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगल्या झोपेचा आणि डायबिटीस मुक्तीचा, डायबिटीस कंट्रोलचा तुम्ही सगळ्यांनी अनुभव घ्या.